विचार मंचावर उपस्थित आमचे आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर मनोहरजी सुरवाडे, ज्यांच्यामुळे महाविद्यालयीन आयुष्यात पहिल्यांदा मला बाबासाहेब नावाचा हिरा कळला आणि मी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांकडे वळले. त्यासोबतच नेहमी पुस्तकांसाठी महाविद्यालयीन आयुष्यात काउंटरवर जाऊन भांडण ज्यांच्यासोबत माझं व्हायचं, तसे आमचे आदरणीय गुरुवर्य आदरणीय गायकवाड सर, त्यासोबतच आदरणीय तडवी सर, त्यासोबतच माझे मोठे बंधू राजूभाऊ सवर्णे आणि शाळेचे संस्थापक अध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आपण ज्यांना म्हणतो, ज्यांना आदरहत्ती म्हणून मी बाबा हा शब्द वापरते, असे आदरणीय अनोमदर्शीजी तायडे आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांना माझा सविनय जय भीम. कार्यक्रम खरं म्हणायला गेलं तरी दुहेरी संकट असतं की शिक्षक दिन एका बाजूला आंबेडकरवादी विचार करत असताना शिक्षक दिन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावाने साजरा होतो. त्यावेळी तिथे त्या कार्यक्रमाला जायचं की नाही जायचं, तर आतून मूल्य सांगतं की कशाला उगाच कारण नसताना नको त्याच्या फोटोला हार घालायचे. पण प्रोटोकॉल एक पाळायला लागतील, कारण आपल्याकडे सरकार दप्तरी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावानेच शिक्षक दिन साजरा केला जातो. खरं म्हणायला गेलं तर भारतीय शिक्षणाची सुरुवात करणारा भारतीय सामाजिक क्रांतीचा आजा आणि प्रणेता क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यासोबतच त्या शिक्षणाची गंगा तुमच्या आमच्या दारापर्यंत संविधानिक अधिकारांच्या माध्यमातून ज्यांनी आणून पोहोचवली. आणि हो, मला माझा देखील लेखणीवर, पुस्तकावर आणि त्यातून मिळणाऱ्या अधिकारांवर तितकाच हक्क आहे, म्हणून या पद्धतीची एक संरचना ज्यानं उभं केली तो तुम्हा आम्हा सगळ्यांचा बाप म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी अथक असे संघर्ष आणि परिश्रम केले आणि आम्हाला सन्मानाचं जीणं आणि जगणं दिलं. शिक्षक दिन आहे, भाषण करत असताना शमीबाताईला सोपं सोपं बोलता येत नाही, ही सगळ्यात मोठी गोची आहे शमीबाताईची. हा, पण काय आहे बाळांनो, शिक्षक दिन आहे, शिक्षक दिन म्हणजे टू झेड शिकवतो, हे सगळं जरी शिकवत असला तरी शिक्षक म्हणजे काय आणि शिक्षण म्हणजे काय हे आपल्याला आधी समजून घ्यावं लागेल. शिक्षक म्हणजे काय, तर जो मला माझ्या माणूसपणाची जाणीव करून देतो. मी माणूस आहे, मी माणूस आहे म्हणजे काय, मला कान आहे, नाक आहे, डोळे, मला मेंदू आहे, मला दुसऱ्यासाठी धावून जाता येतं, त्यात माझा कुठलाही स्वार्थ नसताना माझ्यात मला परोपकाराची भावना जिवंत ठेवता येते. हे झालं खऱ्या अर्थाने शिक्षक आणि शिक्षणाचं नातं. तर मला माझं शिक्षण आणि माझा शिक्षक असं घडवतो.
हे सगळी जडणघडण आपल्याला सर्चलाईट इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून आपल्यात होतेच आहे. स्कूलकडे तुम्ही स्वतः डोळा देखी लागे ब्रह्म, परिस्थिती आमची बघताय. गेल्याच महिन्यात आलं होतं वादळ, आमची पत्र कुठं होती तर आधी इकडे आधी तिकडे, हा म्हणजे आमचा आधी इधर आधे उधर असं झालं होतं. आमच्या शिक्षकांनी, आम्ही ही शाळा क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांची, क्रांतीज्योती सावित्रीमाईंची, वस्ताद लहुजी साळव्यांची शाळा का म्हणतो, तर आमच्या शिक्षकांनी स्वतः बरमुडा आणि टी शर्ट वर या भिंती घालून या भिंतींवर चढून वरचं सिमेंट लावलंय, पत्र ठोकली, डागडुजी केली इथून तिथपर्यंतच्या खोल्यांपर्यंत. आणि यात फक्त आमचे शिक्षकच सहभागी नसतात. तुम्ही बसलेले जे आहात या भिंतींना रंगोटी कुठल्या रंगाऱ्याने दिलेली नाहीये. आमची 8वी ते 10वी पर्यंतची जी मुलं आहेत ती आमच्या शाळेची निगा राखतात आणि स्वतः श्रमदानातून आमची शाळा स्वच्छ राहील, आदर्श राहील यासाठी काम करतात. करण दादा असतील, आमचे पंकज सर असतील, आमचे सचिन दादा असतील, बाबा असतील, आमच्या सगळ्यांसोबत आमच्या शाळेचे आमचे विद्यार्थी 10वीचे पेपर फक्त 15 दिवसावर होते, पण शाळेसाठी आम्हाला क्राऊड फंडिंग जमा करायची आहे. आमची पोरं भीमा कोरेगावच्या मैदानापासून तर नामविस्ताराच्या मैदानापर्यंत हातात डबा घेऊन अगदी सकाळी 7 वाजेपासून तर रात्रीच्या 1 वाजेपर्यंत गर्दी ओसरत नाही. ताई जोपर्यंत आपण पाहत नाही ना की रस्त्यात आमचं बाय आम्ही परत येत नाही. हातात डबा घेऊन लोकांना बोर्ड घेऊन 10-10 रुपये मागत होती का, तर इकडे बसलेले त्यांचे जे लहान भावंडे त्यांना चांगलं शिक्षण आणि त्यांची शाळा मिळावी ही रुजवणूक जर कोणी करत असेल तर ते सर्चलाईट इंग्लिश मीडियम स्कूल करतं. आम्ही फक्त शिक्षण देत नाही आहोत, आम्ही पुस्तकी किडे घडवण्यावर आमचा जोरच नाहीये. जिवंत हृदयात धडधड असलेली आणि नेहमी मेंदू जिवंत असलेली माणसं घडवण्याचं काम आमच्या या शिक्षणातून होतंय. आणि इथेच याच व्यवस्थेला आव्हान देणारी आणि क्रांतीच्या सोबतीने क्रांती साथी म्हणून उभी राहणारी माणसं घडवण्याचं काम सर्चलाईट इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून होतंय. मित्रांनो, आपल्याला समजून घ्यावं लागेल की शिक्षण हेच असतं, खरा शिक्षक तो आहोत. आमची धडपडणारी मुलं ही सातत्याने हा वसा आणि वारसा पुढे घेऊन जात आहेत आणि घेऊन जात राहतील. म्हणून या दिवशी आपण संकल्प करूया. जसं मगाशी बोलत असताना गायकवाड सरांनी सांगितलं की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी मेकॅले, हा आता मेकॅले कोण, तर तुम्ही 10वी 12वीत गेले की मग भेटा, सविस्तर बसून सांगेल. आता मेंदूवर लोड घेऊ नका की मेकॅले कोण होता. हा आता तुमच्या गणितातलं मेकॅनिझम बघा, तुमच्या भाषेतलं मेकॅनिझम बघा, तुमच्या प्रयोगशाळेतलं मेकॅनिझम बघा, ते तुमच्या विकासासाठी पूरक आहे. तर त्यांनी शिक्षणातलं जे ब्राह्मणीकरण असेल, त्यासोबतच असलेलं ब्रिटिशांनी गुलाम तयार करणं किंवा काय कोर्ट कचेऱ्यांमधला लिपिक तयार करण्याची जी सिस्टीम होती ती बाजूला काढून.